तुम्ही बघू शकता शेळ्या आमच्या अशा उमरावर बघा ही शेळी कशी उमरा खात्या. अजून एक तिथं बकरा आत शिरले आणि ती एक मोठी एक मोठी पाट आहे, ती पण खायसाठी धडपडते ते हुमराला. बारकी बारकी आतल्या साईडला हुमरा आहे ती खायला धडपडते ती. आणि बाकीच्या शेळ्या वरच्या साईडला चरत्यात आहे. मग असं असतं हुमराच्या शेजारी आणली का नाही खायला भेटतं काही. आणि इथं निवारा खूप असल्यामुळं छानपैकी शेळ्या रांबाळल्या जातात. तिथं अजून त्यांना पाणी दाखवलं नाही, पाणी दाखवण्यासाठी मला घेऊन जायला लागेल त्यांना पाण्यावर कुठेतरी. तर समोर पुढच्या साईडला पाणी असणार आहे, आता तिकडेच जायला लागेल मला शेळ्या घेऊन. बघू आता शेळ्या वरच्या साईडला निघाल्या तिकडेच घेऊन जातो. रामकृष्ण हरिमाऊली, Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे ऊसात येणार आहे कडवी पीक. त्या कडवी पिकाची तुम्हाला थोडक्यात माहिती देणार मित्रांनो. तर चला आपण माहिती घेऊया त्याची. हे शेतात येणारे बी आहे एक बरं का, एक प्रकारचं बी आहे. आमच्याकडे याला कडव्या म्हटलं जातं, शेरण्या म्हटलं जातं. दोन तीन दोन नावं आहेत याला, कडवी किंवा शेरणी अशी दोन नावं म्हटली जातात. हे काय असतं माहिती का, ऊसाच्या पिकात ऊसाच्या वावरात जास्त प्रमाणात येते. का तर ऊसाला वेल असतो, त्या वेलीला चढाय जागा असते भरपूर सारी आणि त्यामुळं ते झाडावर लटकत म्हणजे वेलाला लटकलेलं फळ असते. याला आमच्याकडे कडवी म्हटलं जातं. आणि दुसरी गोष्ट याला शेरण्या म्हटल्या जातात. ह्या शेळ्यांना खूप आवडतं बरं का, हे शेळ्या खूप खातात या. आता माझ्या शेळ्या खात होत्या, त्या शेळ्या पुढे निघून गेल्या त्या. पण याला खूप आवडीचा, सगळ्यात जास्त आवडीचा खाद्यपदार्थ म्हणाल तर हा कडू असतो. हा शेळ्यांना खूप आवडतो. कोणतीही कडू वस्तू असतील ती खूप आवडते शेळ्यांना, त्यामुळे शेळ्या जास्त प्रमाणात हे कडवी खातात. जर तुमच्याकडे याला काय म्हणतात हे मला नक्की कमेंट करून मित्रांनो सांगा. मी तुम्हाला बोलल्याप्रमाणे बघा इथंही कडवी आहे बघा, हो का कशी खाते शेळी माझी, बघा कशी वास घेऊन खाते ते. नका इकडं शेळ्या आल्या तर त्या कडव्या खायला. तुम्ही बघू शकता दहा शेळ्या आहेत, बघा तिनं कडवी तोंडात घेतल्या. बघा ही एक दुसऱ्या शेळीने घेतली. तुम्ही बघू शकता हे खूप आवडीचं खाद्य आहे त्यांच्या, आणि जेवढं कडू असेल तेवढं त्यांना खूप आवडतं खायला. आणि पहिल्यावर पाटा पण आहे त्याच्यामध्ये, आणि शेळ्या पण आहेत, शेळ्या वयस्कर आहेत, शेळ्या भरपूर साऱ्या दुसऱ्या तिसऱ्या आहेत शेळ्या आहेत, भरपूर साऱ्या कडव्या खातात आणि शेरण्या खातात. त्यांना खूप आवडतं शेरण्या खायला. आणि शेरण्या खाल्ल्यानंतर काय होतं माहिती का, लवकर त्यांचं पोट भरतं. मोठी मोठे असल्यामुळे लवकर पोट भरलं जातं. आणि आपण चारण्यासाठी खास तेवढ्यासाठी आलो नाही इकडे. आता अनायशी मला इथं रस्त्याला वड्याकडेला कोणी काढून टाकल्या शेतातल्या ते भेटल्या म्हणून आता मी चाललो होतो ते हुमरं चारायला. त्या हुमरावरच निघालो होतो, तर हे वाटत भेटल्या. म्हणजे हुमरं जर पिकले असली तर थोडी हुमरं पार खातील शेळ्या, पण ते काय अजून हुमराला काय पाड लागला नाही. त्यामुळे तवर मी इथवर येस्तोवर त्या काडव्या दिसल्यामुळे शेळ्याने काडव्यावर जोर लावला. हुमऱ्यापेक्षा कडव्या जास्त खाल्या जातात, शेळ्यांना आवडतात खूप खायला, आणि त्यामुळे शेळ्यांनी झटका मारलाय कडवीवर. लय जोरात कडव्या खातात, लय म्हणजे लय आतोनात कडव्या खातात. कडवीसाठी त्यांचं मन येडं पिसं आहे पहा. तुम्ही बघू शकता केवढा ढीग आहे इथं कडव्याचा. म्हणजे कडवीला लय आवडतं तर कडवी खायला हलकट शेळ्या एक नंबरची, जाम आवडतं कडवी त्यांना.
आणि तुम्हाला मी इथं अक्षरशः आता तुम्हाला दाखवतो. चला शूट बनवतच जाऊया मित्रांनो. बोलत बोलत तुमच्याबरोबर चाललोय मित्रांनो. आता इकडं आमच्याकडं असा भरपूर सारा पाला वगैरे खा खायला असतो. आणि चिकटा ज्याला म्हणतात चिकटा, हे बघा इकडे चिकटा, हा चिकटाच असतो सारखा अंगाला. याला नाव दुसरंच आहे, आता ते सुकायला लागले. मला याचं नाव माहीत नाही, पण आमच्याकडे ह्याला चिकाटचं म्हणून चिकटा म्हणतात याला. आणि ते सेम याच्यासारखं असतं. हे साप वगैरे चावला तर यानं त्याचं विष उतरलं जातं बरं का मित्रांनो. त्याच्या पाल्यानं पाला खायचा असतो या, आणि त्यानं विष उतरलं जातं या पाल्यानं. शेळ्या आमच्या याचा पाला खूप खातात बरं का. आणि तुम्हाला बोलल्याप्रमाणे मी म्हटलं होतं आपल्याला हुमराकडं जायचं आहे. आणि हे बघा तुम्ही बघू शकता तर समोरच एक हुमराचं मोठं झाड आहे. त्या हुमराला हिरवीगार सगळी हुमरा आहे ती. आणि ह्या हुमराची म्हटला बरेच दिवस आलो ना इकडं, म्हटलं पाड लागला असेल म्हणून या दृष्टिकोनाने इकडं आलो, पण काय अजून पाड लागला, अजून थोडीशी कच्ची आहेत. भाजीला हुमराची भाजी खूप छान छान लागते मित्रांनो बरं का. कधी तुम्ही खाली असली तर तुम्हाला माहिती आहे. काय थोडीफार हुमरं पिकली ती वरची, काय थोडीफार अजून कच्चीच आहे ते, पण भाजीला मापाची हुमरं आहे. आता हे भाजीला घेऊन गेलं तरी चालणार आपल्याला. आणि भाजी तुम्ही खाऊन बघा हुमराची, खूप छान लागते खायला आणि चवदार असते. ते बनवण्या बनवण्यात फरक असतो मित्रांनो. हा जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.
मराठी मराठी.